नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेचा या न्यूज मध्ये आपले स्वागत. मित्रांनो, माणुसकीला काळीमा फासणारी, काळजाला हादरून टाकणारी ही घटना शेवगाव तालुक्यात घडली आहे. फक्त एकोणावीस वर्षाची कोमल निरागस तरुणी, तिच्यावर विश्वास ठेवलेल्या ओळखीच्या महिलेने तिचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा भयंकर कृत्य केलं. दोन जून रोजी शेतावर नेण्याचं आमिष दाखवून तिला गावाबाहेर नेलं आणि तिथं उभ्या असलेल्या गाडीत अण्णासाहेब, प्रवीण आंधळे आणि आणखीन एक जण असलेले होते. त्या दुर्दैवी क्षणाला तिच्या जाण्यातच अंधार पसरला. धमक्या देऊन, भीती घालून तिला गाडीत ओढलं आणि थेट आळंदीला नेलं. तिथं सुनीता आणि अभिमन्यू आंधळे यांच्या घरी, जिथं त्या तरुणीवर अण्णासाहेब यांनी अत्याचार केला. ती बिचारी जीव वाचवण्यासाठी संधी मिळताच पोलीस हेल्पलाईनवर धावली. पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन तिला त्या नरकातून बाहेर काढलं. पण घडलेला प्रकार जेव्हा ती एवढी भयभीत झाली होती, काही दिवसांनी तिने तोंड उघडलंच. शेवटी सात जुलै रोजी तिने आपल्या वडिलांना सर्व हकीकत सांगितली आणि शेवगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. आता अण्णासाहेब, प्रवीण, सुनीता, अभिमन्यू आंधळे आणि गाडी चालक या सगळ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस तपास सुरू आहे आणि आम्ही आवाज जनतेचा या न्यूज तर्फे या प्रकरणावर बारकाईने लक्ष वेधून आहे. पाहूया.
शेवगाव तालुक्यातील एका एकोणावीस वर्षीय निष्पाप तरुणीवर अत्याचाराची हृदय हेलावणारी घटना आता संपूर्ण गावाला हादरून सोडत आहे. आपल्याच नात्यातील विश्वासघात. दोन जून रोजी संध्याकाळी घरी एकटी असलेल्या या तरुणीला तिच्या ओळखीच्या महिलेने शेतावर घेऊन जाण्याचं आमिष दाखवलं, पण त्या निरागस चेहऱ्यावर मख्खपणा लपला होता. गावाबाहेर गेल्यावर इंडिका गाडी थांबलेली होती. त्या गाडीत होते अण्णासाहेब, प्रवीण आणि अजून एक जण. ते तिला जबरदस्तीने गाडीत बसवत होते. तिच्या किंकाळ्या त्या निर्घृण हसण्यात दडपलेल्या होत्या. तिला नेलं जात होतं आळंदीला. तिथे सुनीता आणि अभिमन्यू आंधळे यांच्या घरात तिला बंदिस्त केलं जातं आणि तिथे अण्णासाहेबनी तिच्यावर जबरदस्ती केली. तिच्या मनातल्या स्वप्नांचा चुरडा केला. तिच्या अस्तित्वावर काळोख पसरवला. पण या सर्व अंधारातही तिच्या धैर्याचं एक नाजूक पण ठाम तेज अखेर प्रज्वलित झालं. संधी साधून तिने आपल्या मोबाईलवरून पोलीस हेल्पलाईनवर फोन केला. तेव्हाच पोलीस तात्काळ आळंदीला पोहोचले. तिची सुटका केली. मात्र घरी आल्यानंतर ती कितीतरी दिवस या भीतीच्या छायेत जगत राहिली. शेवटी सात जुलै रोजी ती आपल्या वडिलांना सर्व काही सांगते. वडिलांच्या डोळ्यात पाणी येतं आणि त्या अश्रूंनीच ठरवलं, न्याय मिळवायचा. ते तिला घेऊन गेले शेवगाव पोलीस ठाण्यात आणि त्या दुःखाच्या ओझ्यातून तिच्या तोंडून बाहेर पडली तक्रार. त्या आधारावर अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण आंधळे, सुनीता आणि अभिमन्यू आंधळे तसेच गाडी चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेवगाव पोलीस आता पुढील तपास करत आहेत.
आता पाहावं लागेल या तरुणीला न्याय किती लवकर मिळतो. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.